श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेणार आहोत कुंभ राशीच्या जातकांना संपूर्ण डिसेंबर महिना कसा राहणार आहे. या महिन्यामध्ये शिक्षण, आरोग्य, वैवाहिक सौख्य, वास्तू आणि वाहनाचे सुख कसे प्रदान होणार आहे याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेत आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. प्रथम स्थानापासून माहितीला सुरुवात करतो. प्रथम स्थान तुमचं व्यक्तिमत्व दर्शवतं. या लग्न भावात राहुदेव आहे, त्यामुळे मनामध्ये असंख्य विचार, चिंता, काळजी, एखाद्या विषयावरती खूप मनन चिंतन या सगळ्या गोष्टी होत आहेत. परंतु या महिन्यामध्ये एक विशेष चांगलं फळ मिळू शकतं आणि त्याचं प्रमुख कारण म्हणजे या महिन्यामध्ये पाच डिसेंबर रोजी गुरुदेवांचं वक्री अवस्थेतील गोचर तुमच्या जीवनामध्ये उत्कर्ष आनंद प्राप्त करून देऊ शकतात आणि तुम्हाला स्थिरता सुद्धा प्राप्त करून देऊ शकतात. अशा पद्धतीने उत्तम योग आहेत. धनस्थानाकडे वळूया. धनस्थानामध्ये मीन राशी येते. या ठिकाणी शनी महाराजांचं गोचर आहे. अर्थात तुम्हाला साडेसाती आहे. शनी महाराजांची साडेसाती या विषयावरती नक्कीच दोन हजार सव्वीस हे वर्ष तुम्हाला कसं राहणार आहे यासाठी संपूर्ण माहितीचा एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, आपल्या चॅनलवरती आहे, नक्की जाऊन तुम्ही तो समजून घेऊ शकता आणि त्या माध्यमातून त्यात दिलेल्या उपासना सुरू करून तुमच्या जीवनामध्ये कुटुंबाचं सौख्य, धनवृद्धी आणि त्याचबरोबर कामातील स्थिरता प्राप्त करून घेऊ शकता. तुम्हाला या संपूर्ण महिनाभरामध्ये डिसेंबरमध्ये विशेष कुटुंबाची साथ सोबत मिळेल. कुटुंबामध्ये सातत्याने मतभेद होते, कलह होते, जोडदारासोबत काही अंशी पटत नव्हतं, अशा अनेक समस्या होत्या. आता बाहेर पडण्यासाठी एक योग, एक सूर्यकिरण म्हणू आपण प्राप्त होईल आणि त्या माध्यमातून जो अंधकार आहे तो दूर होईल. जी निराशा आहे, जी नात्यामधले दुरावा आहे, अंतर आहे ते कमी होण्यास मदत होईल. धनस्थान हा धनवृद्धिंगत करून देणारं स्थान आहे. धनस्थान हे धनस्थिरता किंवा संचय करून देणारे सुद्धा स्थान म्हणून मानलं जातं. त्यामुळे मोठ्या गुंतवणुकी करताना धनस्थान आणि लाभस्थान दोन्हीचा विचार केला जातो. या महिन्यामध्ये मोठ्या गुंतवणुकी तुम्हाला करायच्या आहेत, त्यात लाभ प्राप्त होऊ शकतो. जो शेअर मार्केटमध्ये काम करतो, ट्रेडिंगचं काम करतो, अशा वर्गाला अतिशय श्रेष्ठ कालावधी संपूर्ण डिसेंबर महिना आहे. तृतीय भावाकडे जाऊयात. परिश्रमाच्या दृष्टीने हा महिना काय म्हणतो? या ठिकाणी मंगळ देवतेची रास, मंगळदेव स्वतःच्या राशीतनं वृश्चिक राशीतनं गोचर करतायत. निश्चित तुम्हाला पंधरा डिसेंबर पर्यंत लाभाची स्थिती उत्तम आणतील, परिश्रम अधिक करवतील आणि त्या परिश्रमाचे योग्य ते फळ प्राप्त करून देतील. प्रसिद्धी आणि कीर्तीचे शुभ संकेत घेऊन हा संपूर्ण महिना तुमच्यासाठी येत आहे. तुम्हाला त्याची सुरुवात करायची आहे. थोडासा आळस, नैराश्य कमी करून उत्साहाने प्रत्येक गोष्टीला सामोरे जायचं आहे. तुमच्याकडे तो उत्तम कालावधी घेऊन येणारी संधी तुम्हाला आता विशेष या दुसऱ्या आठवड्यामध्ये प्राप्त होऊ शकते. या राशीपत्रिकेतील चतुर्थ भावाकडे जाऊयात. चौथं घर वास्तू आणि वाहन सुखाचं आहे. या ठिकाणी वृषभ रास येते. शुक्र देवतेचं गोचर मंगळयुक्त रवियुक्त वृश्चिक राशीतनं होत आहे.
हे गोचर तुमच्यासाठी श्रेष्ठ का? कारण वृश्चिक रास ही तुमच्या राशी वृश्चिक रास तुमच्या राशीपत्रिकेतील कर्मस्थानात येते. कर्माचे साथ सोबत मिळेल, कर्म धर्म संयोगाने प्रत्येक गोष्टी जुळून येतील आणि त्यातनं मोठे लाभ प्राप्त होतील असे शुभ संकेत आहेत. त्यामुळे हा महिना तुमच्यासाठी श्रेष्ठ म्हणता येईल. राशीपत्रिकेतील चतुर्थ भावांना वास्तू आणि वाहनाचं सुख पाहिलं जातं. या महिन्यामध्ये तुम्हाला इन्व्हेस्टमेंट म्हणून एखादी प्रॉपर्टी घेऊन ठेवायची आहे, नक्की घ्या. महिन्यातील पहिला पंधरवडा त्याच्यासाठी श्रेष्ठ आहे. अर्थात संपूर्ण महिन्यात कधीही तुम्ही घेऊ शकता, पण त्यातल्या त्यात पहिल्या पंधरवड्यामध्ये तुम्ही अग्रीमेंट करू शकता. अशा पद्धतीने उत्तम संधी आहे, उत्तम योग आहेत. राशीपत्रिकेतील पंचम स्थानाकडे जाऊयात. शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणयाच्या दृष्टीने पंचम स्थान पाहिलं जातं. या ठिकाणी बुध देवतेची रास, बुधांचं गोचर हे तूळ राशीतनं होतंय, त्यामुळे बुधदेव तुम्हाला एक विशिष्ट कर्मनिष्ठता, कामामधील एकाग्रता वाढवण्याचं काम करतील. ते पंचम स्थानाचे अधिपती आहेत आणि भाग्यातनं गोचर करतायत, त्यामुळे तुमचा भाग्योदय घडवतील. तुम्ही जो अभ्यास करणार आहात तो स्मरणात राहणं, त्या माध्यमातून तुम्हाला नवीन काहीतरी कार्य कार्यक्षेत्रामध्ये उच्च पदे अधिकार प्राप्त करून देणं असे चांगले योग आणतील. अर्थात तुम्ही शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करता तर तुमच्यासाठी श्रेष्ठ कालावधी आहे. शिक्षक वृंदांना सांगू इच्छिते, तुम्ही या महिन्यामध्ये खूप जोरदार काम करणार आहात, उत्तम प्रकारे तुमच्याकडनं काम होणार आहे, अशी शुभ स्थिती आहे. राशीपत्रिकेतील पंचमावरनं संततीचं सौख्य पाहिलं जातं. संतती सुखासाठी हा महिना उत्तम आहे. तसेच प्रेम प्रणयासाठी सुद्धा हा महिना श्रेष्ठ आहे. राशीपत्रिकेतील षष्ठ भावाकडे जाऊयात. षष्ठ स्थान कशाचं आहे? आरोग्याचं आहे. षष्ठ स्थानामध्ये येणारी कर्क राशी, त्यामुळे तुम्हाला या संपूर्ण महिनाभरामध्ये गुरुदेवतेची कृपा प्राप्त झालेली दिसून येणार आहे. कशी? कारण पाच डिसेंबर रोजी गुरु महाराज वक्री होत आहेत. गुरु महाराज वक्री झाल्यानंतर तुमच्या पंचम भावातनं ते गोचर करतील वक्री अवस्थेमध्ये. कर्केतनं ते वक्री होत आहेत, त्यामुळे षष्ठाचं आणि पंचमाचं फळ तुम्हाला दोन्हीही मिळवून देतील. षष्ठ भावात गुरु महाराज आल्यामुळे काही अंशी तुमचा कुठेतरी पैसा अडकला, काही ठिकाणी तुम्ही गुंतवणुकी केल्या त्या चुकीच्या झाल्या, अशा अनेक कारणांमुळे तुम्हाला काही दिवसांपासून ज्यांच्या कुंडलीमध्ये गुरुदेव शुभ स्थितीमध्ये नाही त्यांना फळ मिळत असेल. आता गुरुदेव वक्री झाल्यानंतर तुम्हाला अडकलेला पैसा पुन्हा प्राप्त होऊ शकतो, त्यासाठी तुम्हाला विशेष प्रयत्नही करायचे आहेत. तसेच रिअल इस्टेटमध्ये काम करणाऱ्या वर्गाला श्रेष्ठ कालावधी आहे. तुम्ही राजकीय क्षेत्रामध्ये काम करता, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करता, तुमच्यासाठी सुद्धा श्रेष्ठ कालावधी आहे. मेडिकल फील्डमध्ये काम करणाऱ्या वर्गाला तर अतिशय श्रेष्ठ कालावधी आहे. तसेच सप्तम तसेच षष्ठ भावाचे अधिपती चंद्रदेव जे सव्वा दोन दिवसांनी परिवर्तित होत असतात. सध्या स्थितीमध्ये राशी कुंडलीनुसार अनालिसिस घेतोय, त्याच्यामुळे राहुयुक्त चंद्र आहे, त्यामुळे मनामध्ये चंचलता, अस्थिरता निर्माण करून दिली जाते आणि त्या माध्यमातून स्पर्धक तयार होतात, निर्मिती होतात, तुमच्या माध्यमातून ते केले जातात. एखाद्याशी वैर घ्यायचं नाहीये परंतु ते होतंय असे पण तुम्हाला फळ मिळत राहते. तर तिथे तुम्हाला विशेष लक्ष द्यायचं आहे. कोणासोबत मतभेद होणार नाही त्याची काळजी घ्यायची आहे. सप्तम स्थानाकडे जाऊयात. जोडीदाराचं सुख तुम्हाला कसं मिळणार आहे?
सप्तम स्थानामध्ये केतुदेवांची उपस्थिती आहे. सिंह राशीतील केतुदेव हे सप्तमाचं सुख तुम्हाला संमिश्र प्राप्त करून देतील. या महिन्यामध्ये मतभेद, वादवाद ह्याची तीव्रता कमी होणार आहे. मोठ्या प्रमाणातील मतभेद नाहीत, परंतु एखाद्या गोष्टींवरती तुम्हाला अनुमोदन प्राप्त करून घ्यायचं आहे तुमच्या पतींचं किंवा पत्नीचं, तर नक्कीच त्या ठिकाणी तुम्हाला संयम आणि प्रत्येक गोष्ट व्यवस्थितरित्या त्यांच्यापर्यंत पोहोचवणं या सगळ्या गोष्टी विशेष करायच्या आहेत. राशीपत्रिकेतील सप्तमावरनं पार्टनरशिपमधील व्यवसाय पाहतो ते सुद्धा उत्तमरित्या तेजीत येतील, उत्तमरित्या सुरू होणार आहेत. राशीपत्रिकेतील भाग्याकडे जाऊयात. भाग्य आणि शुभ संकेताच्या दृष्टीने हा महिना श्रेष्ठ आहे. शुभ संकेत तुम्हाला मोठ्या प्रमाणात मिळणार आहेत. कामाची गती वाढणार आहे. कामामध्ये सुयश आणि सुनियोजन प्राप्त होणार आहे. त्यामुळे नवीन नोकरीच्या संधीत असणाऱ्या वर्गाला या महिन्यात संधी प्राप्त होऊ शकते. तुमच्याकडनं आळस, टाळाटाळ या दोन गोष्टी सोडल्या तर नक्कीच तुम्ही यशाकडे जाणार आहात. तुम्हाला नवीन सक्सेस मिळणार आहे. राशीपत्रिकेतील नवम स्थानावरनं शुभ संकेत पाहिले जातात. या महिन्यामध्ये दोन शुभ संकेत आहेत. एक, तुम्हाला विवाहाचं सुख प्राप्त होऊ शकतं. ज्यांना विवाह करायच्या अशा वधूवरांसाठी विवाहाचे योग घडून येऊ शकतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला एखादी प्रॉपर्टी खरेदी करायची आहे, कुठलीही एखादी वस्तू खरेदी करायची आहे, त्यासाठी तुम्हाला नियोजन करत होतात पण ती गोष्ट अंमलात येत नव्हती, प्रत्यक्षात उतरत नव्हती, ती गोष्ट साध्य होऊ शकते. असे शुभ संकेत तुम्हाला प्राप्त होऊ शकतात. दहावं घर हे तुम्हाला कर्मनिष्ठ बनवतं. दहावं घर हे तुमचा उद्योग व्यवसाय दर्शवतं. त्यामुळे या सर्व दृष्टीने विचार केला तर या ठिकाणी येणारी वृश्चिक राशी, या ठिकाणी रविदेव, शुक्रदेव आणि मंगळदेव युती करतायत. त्यामुळे ज्यांचा उष्ण पदार्थासंदर्भातील व्यवसाय आहे, केमिकल क्षेत्रामध्ये काम करताय, औद्योगिक क्षेत्रामध्ये काम करताय, रिअल इस्टेटमध्ये काम करताय, तसेच कारखानदार वर्ग, या सगळ्यांसाठी अतिशय श्रेष्ठ आणि उत्तम कालावधी हा संपूर्ण महिना आहे. व्यवसाय वाढीस लागणार आहे. मोठ्या व्यवसायामध्ये तुम्हाला कामे प्राप्त होणार आहेत. काही टेंडर पास होत नव्हते या महिन्यामध्ये होऊ शकतात. कन्स्ट्रक्शन क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या वर्गाला विशेष सूचना असेल. तसेच ज्यांचा सोने चांदीचा व्यापार आहे त्यांच्यासाठी सुद्धा श्रेष्ठ आणि उत्तम कालावधी आहे. शुक्रदेव दशमात्न गोचर करतायत. व्यापारामध्ये वाढ होणं, व्यापारामधनं मोठे लाभ होणं असे शुभ संकेत आणतील. तसेच अकराव्या घराकडे जाऊयात. लाभाची स्थिती जोरदार आणि उत्तम आहे. तुमच्या जीवनामध्ये जो संघर्ष होता तो संघर्षमय प्रवास आता कुठेतरी थांबतोय आणि त्याच्यामधनं तुम्हाला बाहेर पडता येते. अशामुळे नक्कीच तुम्हाला आनंददायी स्थिती आहे, त्याचं स्वागत करायचं आहे. खर्चाच्या दृष्टीने विचार केला तर मोठ्या गुंतवणुकीचेच योग आहेत. वायफळ आणि मोठ्या प्रमाणात अनेक ठिकाणी खर्च तुमचे होणार नाहीत. योग्य ठिकाणी आणि सकारात्मक खर्चाचे योग वारंवार तुम्हाला या महिन्यात दिसून येणार आहेत. आता सगळ्यात महत्वाचे आहे उपासना. कोणती कराल? संपूर्ण महिनाभर तुम्हाला साडेसाती आहे. मारुती स्तोत्र आणि शनी स्तोत्राचं पठण करायचं आहे.
तुमच्या नात्यामध्ये दुरावा अंतर येतोय तर यातनं बाहेर पडायचंय, प्रत्येक व्यक्तीसोबतचं नातं घट्ट करायचंय, दृढ करायचंय. तर त्यासाठी संपूर्ण महिनाभर तुमच्या कुलदेवतेचं नामस्मरण आणि गणपतीचं नामस्मरण करायचं आहे. यासाठी तुम्ही त्याचा जप करू शकता. गम गणपतये नमः या मंत्राचा जप करू शकता. श्री कुलदेवताय नमः या मंत्राचा जप करू शकता. एकशे आठ वेळा किंवा सत्तावीस वेळा ही संख्या ठेवा आणि त्या माध्यमातून उपासना सुरू करा. वर या महिन्यामध्ये श्री प्रभू दत्त महाराजांची श्री दत्त जयंती येत आहे. या दत्त जयंतीचं औचित्य साधून दत्त उपासनेत तुम्ही सुरुवात करू शकता. दत्त महाराजांचं नामस्मरण करू शकता. अन्नदान महाप्रसाद या स्वरूपामध्ये तुम्ही या संपूर्ण महिनाभरामध्ये दान धर्म या माध्यमातून सुद्धा प्रभू दत्त महाराजांची कृपा प्राप्त करून घेऊ शकता. तसेच तुम्हाला या महिन्यामध्ये नामस्मरण केल्यामुळे विशेष लाभप्राप्तीचे संकेत घडून येऊ शकतात. आज आपण समजून घेतलं संपूर्ण डिसेंबर हा महिना कसा राहणार आहे. आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लगेचच कमेंट करून सांगायचा आहे. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. दैनंदिन जीवनशैली व्यतीत करताना अडचणी येत आहेत, समस्येतनं जावं लागतंय, मार्गदर्शनाची आवश्यकता वाटतीये, लगेचच खाली दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप करायचं आहे. त्यावरती जन्मतारीख, जन्मवेळ, जन्म ठिकाण ही माहिती पाठवायची आहे आणि तुमची अपॉइंटमेंट बुक करायची आहे. कृपया कोणी फोन करू नका, काही कारणास्तव फोन व्यस्त लागतो आणि तुमच्या शंकांचं निरसन न झाल्यामुळे तुम्हाला नाराजी प्राप्त होते. म्हणूनच व्हॉट्सअपचं माध्यम निवडा. लवकरच तुमच्या प्रत्येक प्रश्नांची उत्तरं दिली जाऊ शकतात. पुन्हा भेटणार आहे अशाच माहितीला घेऊन. तोपर्यंत आत्ता मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.